नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नॉनव्हेज रेसिपी करणार आहोत, कोलंबीचा झणझणीत रस्सा. आता नॉनव्हेज म्हटलं किंवा फिश म्हटलं, हे दोन्ही याच्यामध्ये तेल मात्र जास्त लागतं. मग रस्सा असो, चिकनचा रस्सा असू दे किंवा मटणाचा रस्सा असू दे किंवा फिशचा कोणताही रस्सा असू दे, तेल मात्र असा तरंगताना दिसला पाहिजे, तरच ते खायला मजा येते. बरोबर म्हटलं ना मी? कोलंबीचा झणझणीत रस्सा अगदी सुक्या वाटपामध्ये करून दाखवणार आहे आणि अगदी कोकणी पद्धतीने करून दाखवणार आहे. गावच्या ठिकाणी सुक्या वाटपाचाच वापर केला जातो नॉनव्हेज पदार्थामध्ये. ओल्या वाटपाचा जास्त वापर तर मालवण साईडला केला जातो, कारण की त्यांच्याकडे नारळाची झाडं असतात ना, त्यामुळे नारळ तोडलं की खोबरा खवलं की त्यांचा सगळ्या डाळीपासून नॉनव्हेजपर्यंत सगळ्यामध्ये त्यांचा ओल्या नारळाचा वापर जास्त केला जातो. आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तर चला तर चला आता पटकन बनवायला सुरू करूया. सर्वात आधी आपण काय करूया, जे आपण कोलंबी आणली आहे, अगदी मोठी मोठी कोलंबी आहे, तर ती कोलंबी आपण साफ करून घेऊया अगदी स्वच्छ. जशी तिथे छोटे छोटे पाय असतात ते काढून घ्यायचे, नंतर वरची जी खपची असते ती पूर्ण काढून घ्यायची आणि जो आतला जो कोलंबीचा गर आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा अगदी हलक्या हाताने. आणि वे बाकीचे सगळे वेळ लागतो थोडा साफ करायला, पण व्यवस्थित साफ करून घ्यायची. थोडासा लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे आणि कुठे काही जंतू असतील किंवा काय ते मेले जातात. तर आता कोलंबी साफ करून झाली. कोलंबीच्या रस्स्यासाठी वाटपीची तयारी केली आहे. बघा या ठिकाणी खोबरं आपण काप करून घेतलेले आहे पातळ, त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे आणि एका वेळेच्या रस्स्यासाठी एवढा वाटप पुरे आहे. त्यानंतर कोथिंबीर, लसूण, आलं हे तर सगळं आता आपण मस्त गरम करून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवेल. आणि त्याचसोबत कोथिंबीरचे जे दांडे असतात ते महत्त्वाचे असतात. आपण काय करतो, फेकून देतो कोथिंबीर साफ केली, ते फेकून न देता जे कवळे कवळे दांडे असतात ते वाटपात आपण वापर करायचे. खरंच वाटपाला एवढी छान चव येते ना, आणि ते रशामध्ये टाकलं तर अजूनच छान टेस्ट येते. खरंच एकदा करून बघा, म्हणजे त्यात वाटपात टाकून बघा. छान असा गोल्डन कलर असा नरम वगैरे होत आला की तो कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर खोबरा जो आपण छान असा काप करून घेतले ते छान असा आपण थोडासा खरपूस असा भाजून घ्यायचा. थोडा काळपट झाला तरी चालेल, कारण की वाटपात खोबरा थोडा काळपट झाला असला तरी पण वाटप छान बनतो. तर आता आपण खोबरा छान असा खरपूस असं भाजून घेतलं आणि हे झालं. आता हे वाटण तयार. आता हे थोड्या वेळासाठी आपण हे वाटण सुक म्हणजे थंड करत ठेवूया. आपण फोडणीला सुरुवात करूया. या ठिकाणी कढई ठेवली आहे, तेल गरम छान गरम झालेलं आहे. आता गरम तेल झाले तर त्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया, त्यानंतर चिरून घेतलेला कांदा तो घालूया. कांदा छान नरम झाला की त्यानंतर आपण त्यात आलं लसूण पेस्ट आणि मिरचीचा ठेचा, म्हणजे आलं आणि लसूण आणि मिरची हे दोन्ही तीन पदार्थ एकत्र करून त्याची पेस्ट तयार केली, ती आता त्यात घालूया आणि छान असं फ्राय करून घेऊ तरी दोन मिनिटे मंद आचेवरती. तर आता आपण टॅमॅटो घालूया. टॅमॅटोसुद्धा अगदी नरम होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. समजा टॅमॅटो नसेल किंवा तुम्हाला रसा थोडासा आंबट करायचा असेल तर तुम्ही कोकमाची सालसुद्धा त्यात घालू शकता. सुरुवात कसं करूया, हळदीपासून. हळद, गरम मसाला, मिरची पावडर. मिरची पावडर आपल्या अंदाजाने घ्यायचा, आपल्याला रसा किती तिखट करायचा, कारण की अगोदरच आपण मिरच्यांची पेस्ट मिरचीची पेस्ट घातली आहे त्यामध्ये, त्यामुळे आपल्या अंदाजाने मिरची पावडर घालायची. दोन चमचे तीन चमचे किती घालायचं असेल ते आपल्या अंदाजाने घालायचे. त्यानंतर हे सगळं साहित्य आपण त्यात घातले की त्यानंतर आपल्या अंदाजाने रशामध्ये कोमट पाणी घालायचं. आता कोमट पाणी घालायचं की थंड पाणी घालायचं हे तुमच्यावरती डिपेंड करतं, कारण की कोमट पाणी घातलं तर रशाला पटकन उकळी पण येते आणि चवसुद्धा छान लागते. गरम पाण्याने कसं असतं, थंड पाण्याने पाहिजे तशी चव येत नाही रशाला, त्यामुळे मी अगोदरच कोमट पाणी करून ठेवलं होतं. आणि आपल्याला रस्सा कसं पातळ पाहिजे घट्ट पाहिजे ते आपल्या अंदाजाने रस्सा तयार करायचा. आता आणि आता आपण पाणी घातलं रशामध्ये आपल्या अंदाजाने. आता आपण रस्सा पाच मिनिटासाठी उकळी आणून देऊया आणि रशाला छान उकळी आली की त्यानंतर जे साफ केलेली कोलंबी ती त्यात घालूया. की त्यानंतर आपण चवीप्रमाणे त्यात मीठसुद्धा घालायचं, नाही तर मीठ घालायला विसरा, मीठ घालायचं. आणि मीठ घालून झाल्यानंतर उकळ म्हणजे जे साफ केलेली जी बो कोलंबी आहे ती त्यात घालायची. आणि त्यानंतर वरती झाकण ठेवायचे. जे अगोदर आपण पाच मिनटं ठेवले, आता यापुढे आपल्याला अजून पाच मिनटं ठेवायचे, म्हणजे पटकन दहा मिनिटामध्ये हा रस्सा बनवून तयार होईल. तर आता आपण कोलंबी घातली, तर आता यामध्ये आपण वरती झाकण ठेवूया. वरती कोकणी पद्धतीमध्ये कसं सुक्या वाटपाचा वापर थोडा जास्त केला जातो, पण खरं सांगू का, कोळंबीचा कोलंबीचा रस्सा भातासोबत, भाकरीसोबत, तांदळाची भाकरी असेल ना त्याच्यासोबत किंवा नाचणीची भाकरी सोबत खायला खरं सांगू का मस्त वाटतं. चव एवढी मस्त लागते ना, किती भात खाल्लं किती भाकरी खाल्ली ना तरी कमीच वाटेल. खरंच एकदा ट्राय करून बघा. आणि ओल्या वाटपातला पण काय नाही, ब ते पण छान लागतं, पण फरक थोडी म्हणजे थोडी जी टेस्ट असते ती थोडी वेगवेगळी लागते, फरक एवढाच आहे. आणि आजची रेसिपी खरंच तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा, कारण की नॉनव्हेज तर कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतो. म्हणून म्हटलं शेअर करा आणि खूप सारं माझ्या चॅनलला सपोर्ट करा. ब्लॉगसुद्धा करते, ब्लॉग पाहिले नसेल तर ब्लॉग बघा, खरंच ते सुद्धा आवडतील. गावचे ब्लॉग असतात आमच्या कोकणा साईडचे, गणपती किंवा होळी, शिमगा वगैरे जे काय ते सगळं ब्लॉगमध्ये मी शूट करते, ते सुद्धा बघा. आणि छान असं खूप सारं तुमचा सपोर्ट मला मिळू द्या. आणि आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडलीच आहे तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे अशा छान छान नॉनव्हेज, व्हेज, नॉनव्हेजच्या रेसिपी तुम्हाला माझ्या पाहता येतील. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.